रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
म्हणजे तुमची शिवसेना आणि मनसेमध्ये युती होईल, पण ठाक शिंदे गटांच्या त्या बबिता पवार तुमच्या पॅनलमधनं लढताय, नक्की काय चाललंय तिथे?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे बेस्टची जी निवडणूक चालू आहे, ज्या बबिता पवार आहेत यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे बेस्ट कर्मचारी सेनेमध्ये. ऑफिशियली मागे मला वाटतं विक्रोळी का भांडूपमध्ये कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये प्रवेश केला तीन चार दिवसापूर्वी. त्याच्यामुळं ते असतील आधी, परंतु आता ते आमच्यासोबत आहे, त्यामुळे आमच्या पॅनलमध्ये आहेत. परंतु या बेस्टमध्ये ज्या पद्धतीनं राजकारण चालू आहे, तर राजकारणाची चर्चा होते. बेस्ट कर्मचारी सेना ही शिवसेना प्रणित सुहाजी सामंत जे आहेत शिवसेनेचे उपनेते, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करते. मनसेची युनियन सुद्धा आमच्या सोबत आम्ही एकत्र लढतो. परंतु आता ही ताकद पाहून सत्ताधारी पक्ष, विशेषतः भारतीय जनता पार्टीने माझ्या माहितीप्रमाणे प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड, तर हे दोघे भाजपात किती मान्यता यांना मला माहिती नाही, परंतु हे दोघे मिळून पॅनल लढतायत. आणि आता ही माहिती आहे की काही जे संचालक यांच्यावर ई डब्ल्यू एस ची कार्य कार्यवाही ची करतात आर्थिक गुन्हे शाखेच्या मार्फत, मग हे चुकीचं आहे. खरं तर हे दोघांचा सगळा इतिहास बघितला, यांचा कारभार बघितला, तर खरं तर यांच्याच का यांच्यावरच अशा पद्धतीनं चौकशा करण्याची गरज आहे. परंतु या पतपेढीच्या पतसंस्थेच्या संचालकावर अशा पद्धतीनं कारवाई करण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाचा चालू आहे. पूर्ण राजकारण सत्ता पूर्ण वापरतायत. आता मी माहिती घेतली, कोविडच्या काळामध्ये ज्या बेस्ट कर्मचाऱ्यांना जे काही थकीत अनुदान असेल, थकबाकी असेल, ते देण्याचं जेव्हा ठरलं तर जे मतदार आहे त्यांनाच मिळालं, बाकी जे मतदार नाही त्यांना दिलं नाही. याचा अर्थ कशा पद्धतीनं सत्तेचा मिसयूज या ठिकाणी होतोय दिसतोय. परंतु मग जे जे विषय असेल त्याच्यात काही जरी झालं तरी बेस्ट कर्मचारी सेना, मनसेची जी कर्मचारी सेना, हे मिळून जे पॅनल आहे ते शंभर टक्के जिंकणार.
दादांचं आजचं पुन्हा एक वाक्य, बारामतीत कोणाची दहशत खपवून घेणार नाही, टायरातच घेतो, मुलींना त्रास देणाऱ्यांना धमकी, इशारा अजित दादांचा. तुम्ही यावरही आधी बोलले.
मी सांगितलं बीडलाही अजित दादा परवा येऊन गेले, नुसते घोषणा करतात, जाहिरात घेतो, याच्यात घेतो, त्याच्यात घेतो, काय करत नाही, नुसतं त्यांचं बोलणं असतं. बाकी अशा पद्धतीनं डायरेक्ट घेतो वगैरे अजित दादाकडून काही होत नाही.
घरोघरी मातीच्या चुली, तशी त्यांची सुद्धा चूल मातीचीच, एवढंच सांग.
नाशिकमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी काही लोकांना मारलं. त्यांचं म्हणणं आहे ते परप्रांतीय आहे आणि गांजा वगैरे सेवन करून इथे फिरतात आणि मराठी नागरिकांवर दादागिरी करतात. त्यावरून वाद सुरू झाला.
नाही, कोणी गांजा वगैरे पिऊन अशा पद्धतीने त्रास देत असेल तर पोलीस आहे ना आपल्याकडे, म्हणून कोणालाही मारहाण करणं, हा त्यांनी काही केलं असेल, मारहाण केली तर त्याला आरेला काय उत्तर द्यावं लागेल. पण कोणी गांजा पिऊन अन्य काही करून फिरत असेल तर मला असं वाटतं पोलिसांना माहिती दिली पाहिजे, पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. आपण कायदा हातात घेऊ नये कोणीही. मनसेच काय, उद्या शिवसेनेचे जरी असले तरी मी तेच सांगेन.
काल धाराशिवमध्ये बैठक झाली. पवनचक्कीचा मुद्दा माहिती असेल तुम्हाला, तिथे गाजतोय. त्यात खासदार ओमराजे निंबाळकर आणि काही दुसऱ्या कार्यकर्त्यांमध्ये झुंपली. एकमेकांना तुम्ही एजंट म्हणून काम करताय अशा पद्धतीचे आरोप झाले तुमच्याही नेत्यावर, म्हणजे खासदारावर ओमराजे.
मला माहीत नाही, परंतु बीड आणि धाराशिवमध्ये अशा पद्धतीनं पवन ऊर्जेच्या संदर्भात जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. काम करताना शेतकऱ्यावर प्रचंड दादागिरी केली जाते, या शेतकऱ्यांचा व्यथा कोणी ऐकत नाही, ही सत्यता आहे. परंतु ते बाकी कार्यकर्त्यात आणि बाकीमध्ये काय झालं ह्याची काही मला माहिती नाही, परंतु एक जनतेमध्ये असंतोष, विशेषतः शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. मागेही आपण पाहिलं बीडमध्ये जी घटना झाली होती मस्साजोगची, या पवन ऊर्जेच्या कामातूनच अवादा कंपनीची सुरुवात झालेली आहे आणि याच्यावर पोलिसांनी लक्षच ठेवलं पाहिजे असं मला माझं मत व्यक्तिगत.
आता संजय राऊत यांनी सर्व महापालिका महापालिकामध्ये ठाकरे बंधू युती करणार अशी पुष्टी केली. मुंबई, पुणे, कल्याण, डोंबिवली, नाशिक आणि ठाणे महापालिका एकत्र लढणार अशी माहिती दिली. संभाजीनगर
हे पण असं होत असतं तर सगळीकडेच होत असतं, एकाच ठिकाणी होईल अशातला काही भाग. त्यांनी ठीक आहे, बोलता बोलता दोन चार महापालिकेचं नाव तोंडात येत असतं, तसं त्यांनी ते घेतलेलं आहे. पण कोणत्या महापालिकेचं नाव तोंडात आलं नाही म्हणजे तिथे करणार नाही असं त्याचा काही अर्थ नाही.
रोहित पवार असं म्हणाले की अजितदादांचा पक्ष कोकणात एक नेत्याकडून हायजॅक करण्यात आला. रोहित पवार.
<laughs> त्यांचा स्पष्ट सांगितलं पाहिजे की सुनील तटकरेंचं नाव घेतलं पाहिजे, रोहित दादांनी घाबरायचं काय म्हणाला.
तर जालन्यातली कालची घटना आहे. एक आंदोलक होता, त्याच्यामध्ये एका पोलीस अधिकाऱ्याने त्या आंदोलकाच्या पाठीत लात मारल्या, व्हिडिओ व्हायरल झाला.
पाया
गोपाळ चौधरी असं नाव त्या व्यक्तीचं आहे. लात मारली, लात पाठीवर लात.
पाया पाया पाया
म्हणून ते.
पाय.
जाहीररित्या अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनी अशी मारहाण करू नये असं माझं मत आहे, परंतु त्याच्या पूर्ण माहिती घेतली पाहिजे की का मारलं हे मला असं वाटतं याच्यामध्ये.
परंतु माहितीमध्ये काही जरी असलं तरी कोणत्याही पोलीस अधिकाऱ्यांनी जाहीररित्या पब्लिकच्या ठिकाणी अशा पद्धतीने कोणत्याही आरोपीला, त्यांनी किती मोठा गुन्हा केलेला असो, अशा पद्धतीने त्याच्याशी वर्तणूक चुकीची आहे.
दादा, दोन दिवसापूर्वी म्हणजे गुरुवारी अं, राष्ट्रवादीचा महिला आघाडीचा आढावा बैठक होती. त्यावेळी प्रवक्ता तटकरे असं म्हणाले की अजित पवार यांनी लाडकी बहीण योजना आणल्यानेच महायुतीला दोनशे अडतीस जागा मिळाल्या. म्हणजे लाडकी बहिणीचं क्रेडिट देवेंद्र भुजबळ आता घेत.
मग आता तो विषय होऊन गेलेला आहे. लाडकी बहीण त्याच वेळेस देवाभाऊची लाडकी बहीण, का एकनाथ शिंदे साहेबांची लाडकी बहीण, की अजितदादांची लाडकी बहीण, त्याच्यावर चर्चा होऊन गेली. आता शिळ्याकडेला होत नाही, आता त्या लाडक्या बहिणीची संख्या कमी होते. आता ह्या लाडक्या बहिणी ज्यांना नकोशा झालेल्या आहेत, हे नऊ लाख काट कर, नंतर चोवीस हजार कट कर, आणखी सव्वीस लाख कट कर, काही दिवसांनी थोड्या लाडक्या बहिणी उरतील, अशा प्रकारचं चित्र आहे.
गणेश नाईक असं म्हणाले की एकनाथ शिंदेना लॉटरी लागली आणि ते मुख्यमंत्री झाले. कमावलेलं टिकवता आलं पाहिजे असा गणेश नाईकांचा सल्ला आहे. कमावल्यापेक्षा काय टिकवलं हे सामान्यांच्या ध्यानात राहतं असे नाईक म्हणाले.
काही चूक बोलले गणेश नाईक साहेब असं मला वाटत नाही. लॉटरीच लागली, गद्दारीचे बक्षीस त्यांना मिळाले, परंतु नुसतं कमावण्यावर पक्ष चालतो किंवा लोक चालतात हे फार थोड्या काळाचं असतं हे मी सांगतो.
दादा, जळगाव जामोद या ठिकाणी जे होतं, जीवगाव प्रकल्पाचा ते शुल्क पैसे मिळावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं, तर जलसमाधी आंदोलन सुरू होतं, तर त्या दरम्यान त्या ठिकाणी ते युवक जो वाहून गेला, बारा तास होऊन आता सापडलेला नाही.
खरं तर अशी अतिशय हृदयद्रावक घटना आहे. महाराष्ट्रात अनेक प्रकल्प होत आहेत, झालेले आहेत. कित्येक प्रकल्पग्रस्तांचा टाहो सरकारच्या कानापर्यंत पोहोचत नाही आणि हा जळगाव जिल्ह्यातला जळगाव जामोदचा हाच प्रकार जळगाव प्रकल्पाचा दिसतो. खरं तर जो मुलगा वाहून गेला तो आंदोलन करत होता. ज्या विषयासाठी त्यांनी आंदोलन केलं त्या विषयातील संबंधित अधिकाऱ्यांनी याला जबाबदारी यांच्यावर टाकली पाहिजे असं मला तरी वाटतं.
तर जेमी न्यूज म्हणजे विभागात घोटाळा झाला, धान्य अमेरिकेत दिले जातात, पत्र दिले.
हो, पत्र नाही, मी सगळी भूमिका मांडलेली आहे. जी जेवी ग्रीन्स कंपनी आहे हा तांदूळ लहान मुलांना न देता आफ्रिकेत पाठवतो असा माझा स्पष्ट आरोप आहे. त्यांचे वाहतुकीचे दर, स्वयंसेवी संस्था काय व्यवसाय करते, काय धंदा करते, या सगळे मुद्दे मी मांडले. Thank you. Gokulashtami दही हंडीच्या.